राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त के एम टीच्या वतीनं Kolhapur आतील ऐतिहासिक वास्तुदर्शन सेवा हा उपक्रम राबवण्यात आला. के एम टीच्या दोन विशेष बसमधून बहात्तर प्रवाशांनी Kolhapur शहरातील ऐतिहासिक वास्तू पाहण्याचा आनंद घेतला.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त Kolhapur जिल्ह्यात विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून के एम टीच्या वतीनं आज ऐतिहासिक वास्तू दर्शन हा उपक्रम राबवला. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते दसरा चौकातून या बस सेवेला प्रारंभ झाला. आज सकाळी साडेसात आणि दहा वाजता अशा दोन बसेस ऐतिहासिक वास्तू दर्शनासाठी निघाल्या. साडेचार तासाचा हा प्रवास होता. त्यासाठी चाळीस रुपये तिकीट दर आकारण्यात आला. कसबा बावडामधील शाहू महाराज जन्मस्थळ, न्यू पॅलेस, कृषी महाविद्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पद्मा टॉकीज समोरील शिवाजी टेक्निकल अर्थात सायन्स कॉलेज, बिंदू चौकातील शाहू वैदिक स्कूल, साठमारी, केशवराव भोसले नाट्यगृह, शाहू खासबाग मैदान, भवानी मंडप, टाऊन हॉलजवळील गंगाराम कांबळे स्मारक, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय आणि न्यायालयाची इमारत, नर्सरी बागेतील शाहू महाराज समाधीस्थळ, छत्रपती शिवाजी महाराज महाराणी ताराराणी मंदिर या वास्तू प्रवाशांना दाखवण्यात आल्या. मंदिर अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी या ऐतिहासिक स्थळांची माहिती दिली. यावेळी प्रकल्प अधिकारी पी एन गुरव, वाहतूक निरीक्षक सुनील जाधव, नितीन पोवार, सुनील पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, सुनील अकिवाटे, संतोष शिणगारे उपस्थित होते.